नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे सकाळी सकाळी जर मंदिरात नाही जायला मिळालं तर काय झालं, ॲटलिस्ट संध्याकाळी तर आपण जाऊ शकतो ना, असं म्हणतच मी रेडी झाले आणि मी निघाली आहे मंदिरात जाण्यासाठी, because वर्षाची सुरुवात खूप जास्त चांगली, शांत अशी मला करायची होती त्यामुळे. तर मी ऋतुजा, मी निघाली आता मंदिरमध्ये आणि आम्ही आमच्या इथल्या जवळच्याच असलेल्या गणपती टेम्पलमध्ये गेलो होतो. आणि असं म्हणजे संध्याकाळी गेले होते ऑफकोर्स, बट तरी पण असं सकाळी गेल्यासारखंच वाटत होतं. त्यात काय, आपल्या मनामध्ये भाव आहे ना, बस विषय संपला. तर संध्याकाळी मंदिरामध्ये गेलो, खूप जास्त छान वाटत होतं, शांत वाटत होतं. म्हणजे वर्ष चेंज झालं आहे असं एक्झॅक्टली नाही, बट वेगळं छान अगदी फ्रेश एनर्जेटिक वाटत होतं. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो, थोडा वेळ बसलो शांत आणि त्यानंतर तिकडून निघालो. अजूनही नवीन वर्षाचा प्लॅन किंवा रिझॉल्युशन ॲज सच काय आहे हे डिसाईड नाही करता आलं आहे, बट ऑफकोर्स जे पण आहे, जसं पण आहे, खूप छान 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 पद्धतीने जाणार आहे. ऑफकोर्स मला आणि सगळ्यांनासुद्धा हे एवढंच मी बोलली आहे देवाला की सगळ्यांना नवीन वर्ष खूप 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 छान जाऊ दे. आणि that's all. So let's see you in the next mini vlog. Thank you for watching. Bye bye. See you.